आज मैदान चालू आहे किकली या ठिकाणी. ओपनचं असं मैदान आहे आणि मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झालेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत चला बघूया. गट क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये सप्तहिंद केसरी असलेला मानगरकरांचं वादळ पळाला आणि वादळ सोबत मावजा हा बैल पळाला. सुंदर अशी गाडी सचिन मामा पिंपोडे यांनी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक 2 चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामधील ज्याला देव म्हटलं जातं आणि आहेच असा हा बकासूर पळाला आणि बकासूर सोबत पळाला कुमठेकरांचा लाडू. ही गाडी जी आहे ती प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज मैदानामध्ये प्रशांत ड्रायव्हर यांना एक खूप कळकळीची विनंती, आज बकासूरला गोलाला ठेवा बास. गट क्रमांक 3 चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी मुळीकवाडीकरांचा राजा पळाला आणि त्या राजासोबत पळाला मादळमोठीकरांचा शिकरा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी. गट क्रमांक 4 चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी तरडगावकरांचा डॉन नंबर 1 लक्षा पळाला आणि त्या लक्षासोबत पळाला ढवळेवाडीकरांचा गरुडा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली गणेश ड्रायव्हर आदरकी यांनी. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी काठापूर म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये एक मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये मोठ्या मैदानामध्ये तीच गाडी पुन्हा एकदा पळाली. शाकीर पठाण यांचा राजा पळाला, नाशिककरांचा बाजी. बाजी आणि राजाची गाडी स्वतः शाकीर पठाण यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच ही गाडी आज 100% नाही, 1001% गुळालामध्ये दिसेल आपल्याला, कारण की बाकीचे सुद्धा बैले टॉपच्या पैऱ्यामध्ये आले आहेत. बघूया तो दिवस काटापूरचा आज येतोय की मैदानामध्ये एक नंबर करण्यासाठी, बघूया. गट क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नाशिककरांचा 50-50 बादशाह पळाला आणि त्या बादशाहसोबत पळाला जुळ्या. जुळ्या आणि बादशाहची गाडी सुंदर अशी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मथुरा फार्म या चिंचाळे यांचा अर्जुन पळाला आणि त्या अर्जुन सोबत पळाला खर्शीचा वादळ. वादळ आणि अर्जुनची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे बाला ड्रायव्हर नेवीरकर यांनी आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. गट क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये पब्लिकनं गाडी पळाली आणि पब्लिकनं पळून दाखवलं या गाडीनं की दाखवून दिले की पब्लिकनं सुद्धा हा बैल पळणार आहे. असा हा सासवडचा बादल पळाला, उजव्याला पब्लिकनं पळाला आणि त्याच्यासोबत डावीला पळाला बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा. लक्षा आणि बावधन आणि बादलची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र केलेली आहे अक्कू ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सोन्या फॅन्स वाई या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळेल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आणि नक्कीच आजच्या या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये टोटल गट किती आहेत हे मला माहीत नाही, परंतु आत्ता 10 गट पळून झालेले आहेत. आणि नक्कीच टॉपचे बैल टॉपच्या पैऱ्यामध्ये आहेत. आणि नक्कीच जे समोरचं प्रेक्षक आहे त्यांना, जे समोर जी जेवढी लोकं उभी थांबलेत त्यांना जरा थोडासा आळा घातला पाहिजे आयोजकांनी, कारण की काय होते, टॉपची बैलं खूप लांबून आलेली आहेत आणि नक्कीच त्या बैलांच्यावर अन्याय नको, कारण की पुढचं जे पब्लिक आहे ते पुढं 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 आले की जरा बैल बुजतो आणि बैल तासामध्ये जातो, त्याच्यामुळे गाडी फॉल होण्याची शक्यता आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की तोंडावरचं जे प्रेक्षक आहे ते पहिल्यांदा काढा, एवढंच माझा एक कळकळीची विनंती आहे. गरिबावर अन्याय नको, एवढीच माझी विनंती आहे. पुन्हा एकदा विनंती करतो आणि नक्कीच 1 ते 10चे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. धन्यवाद.